इंग्रजी नाही आले तरी चालेल, पण तुम्ही देश चालवू शकता, हे मोदींचं स्वप्न: पंतप्रधान नरेंद्र मोदी. सोलापुरात आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा होती. सोलापूर लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ नरेंद्र मोदी यांची सोलापुरात मैदानावर सभा होती. सोलापुरात बोलताना नरेंद्र मोदी यांनी मराठीतून भाषणाला सुरुवात केली. माझ्या प्रिय सोलापूरकरांना मनापासून नमस्कार. जय जय रामकृष्ण हरी. सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यांच्या चरणी नतमस्तक होतो, असं म्हणत नरेंद्र मोदी यांनी आपलं भाषण सुरू केलं. याच भाषणात पंतप्रधान पदावरून नरेंद्र मोदी यांनी विरोधकांवर टीकास्त्र डागलं आहे. आज मी तुमच्याकडे काही मागण्यासाठी आलो आहे. मागण्यासाठी आलो आहे कारण यापुढे मला बराच काही करायचं आहे. मला धनदौलत नको आहे, मला यश कीर्ती नको आहे, मला तुमचा आशीर्वाद हवा आहे. या निवडणुकीत तुम्ही पुढच्या 5 वर्षासाठी विकासाची गॅरंटी निवडाल. दुसऱ्या बाजूत लोक आहेत ज्यांनी 2014च्या आधी देशाला भ्रष्टाचार, दहशतवाद आणि कुशासनाच्या गर्तेत ढकललं होतं. आपल्या कलंकित इतिहासकारांनी काँग्रेस पुन्हा देशाची सत्ता मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. यांना त्याचा अंदाज नाही आहे. पहिल्या 2 टप्प्याच्या निवडणुकीत इंडिया आघाडीचा डब्बा गुल झाला आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. ते सोलापूर येथील सभेत बोलत होते. तुम्ही 10 वर्षात मोदींचं प्रत्येक पाऊल पाहिले, तुम्ही मोदींना ओळखता. दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडीत नेत्यांच्या नावावर महायुद्ध सुरू आहे. इतका मोठा देश ज्याचं नाव निश्चित नाही आहे, चेहरा माहीत नाही आहे, इतका मोठा देश तुम्ही त्यांच्या हातात देणार का? चुकूनही तुम्ही असं कराल का? असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. सध्या लोक सत्ता मिळवण्यासाठी देशाची वाटणी करत आहेत. आता 5 वर्षात 5 PM हा त्यांचा फॉर्म्युला आहे. प्रत्येक वर्षी नवीन PM, 5 वर्षात 5 PM, प्रत्येक वर्षी नवीन PM लुटणार, असा आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केला आहे. नकली शिवसेनावाले काय म्हणतात? त्यांच्याकडे पंतप्रधानपदासाठी भरपूर उमेदवार आहेत. एका वर्षात 4 पंतप्रधान बनवले तर काय फरक पडतो? 5 PMच्या फॉर्म्युल्याने इतका मोठा देश चालू शकतो का? पण त्यांना हाच एक रस्ता आता उरला आहे. त्यांना तुमच्या भविष्याची चिंता नाही, त्यांना मलई खायची आहे, असा आरोप नरेंद्र मोदी यांनी केला. महाराष्ट्र ही सामाजिक न्यायाची भूमी आहे. तुम्ही काँग्रेसचा 60 वर्षाचा कार्यकाळ पाहिला, माझी 10 वर्ष पाहिली आहेत. मागच्या 10 वर्षात सामाजिक न्यायासाठी जितकं काम झालं तितकं स्वतःचं कधी झालं नाही. काँग्रेसने आपल्या 60 वर्षाच्या सत्ताकाळात ST, OBC यांचे हक्क रोखण्याचे प्रयत्न केले, असा आरोप नरेंद्र मोदी यांनी केला. आम्ही कोणाचाही हक्क हिसकावणार नाही. आमच्या सामाजिक न्यायाची पद्धत समाजाला जोडण्याची आहे. आता मी ठरवलं आहे, गरीब आईच्या मुला मुलींना डॉक्टर, इंजिनियर बनवायचं आहे, त्यांना मोठ्या पदावर बसवायचं आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. गरीब मुला मुलींना इंग्लिश मीडियममध्ये शिक्षण घेणं शक्य आहे का? आधी मराठी मीडियममध्ये शिक्षण घेतल्यानंतर टाळ लागायचं, पण आता असं नाही आहे. तुम्ही मराठी मीडियममध्ये शिकून डॉक्टर, इंजिनियर बनू शकता. इंग्रजी नाही आलं तरीसुद्धा चालेल, पण तुम्ही देश चालवू शकता.
हे मोदींचं स्वप्न आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सोलापूर वासियांच्या वतीने त्यांचं चित्र असलेलं सोलापूरची चादर भेट देण्यात आली.
व्यवसाय तुमचा, जाहिरात आमची. आता आपल्या व्यवसायाची जबाबदारी आमच्यावर. दररोज 2 लाख लोकांपर्यंत पोहोचा. WhatsApp, Facebook, Facebook page, YouTube आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून इमेज आणि व्हिडिओच्या स्वरूपात. व्हॉट्सअपचे 1000 ग्रुप आहेत. वर्षातून दोनदा हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये मोठ्या कार्यक्रमाद्वारे जाहिरात. तसंच अक्षदा सोहळा, शिवजयंती, LCD, Facebook live मध्येही जाहिरात. कार्यक्रम निमंत्रण पत्रिका, टेलिफोन डायरी, नवीन वर्षाचे कॅलेंडर, आरती संग्रहामध्येही जाहिरात. पूर्ण वर्षभर आपल्या व्यवसायाच्या जाहिरातीची हमी. तर आपल्या व्यवसायाच्या भरभराटीसाठी आजच संपर्क साधा. Just call me news 24 Solapur. Mobile 9970308484 किंवा 9607308484. Just call me news 24 Solapur.